Shree Shivlilamrut Adhyay दहावा. श्री गणेशाय नमः. कामगज विदारक पंचानना, क्रोध जलद विध्वंसक प्रभंजना, मदत महारका चंडकिरणा, चंद्रशेखरा वृषभध्वजा, मत्सर दुर्धरा विपिन दहना, दंभ नगच्छेदका सहस्त्रनयना, अहंकार अंधकासुरमर्दना, धर्मवर्धना भालनेत्रा, आनंद कैलास वनविहारा, निगमागम वंद्या सुहास्यवक्त्रा, दक्षमखदलना आनंद समुद्रा, ब्रह्मानंदा दयानिधे. नवमाध्यायाच्या अंती उद्धरिला शबरसिंहकेत नृपती, यावरी सूत शौनकादिका प्रती नैमिषारणी सांगत. अनर्त देशी वास्तव्य करीत एक द्विज नामे देवरथ, वेदाध्ययनी शास्त्ररत पंडितानी वंशज होय. त्याची कन्या चातुर्य खानी शारदा नामे कमलनयनी, जिचे स्वरूप देखोनी जन होती तटस्थ. तव ते जाहली द्वादश वर्षी पित्याने लग्न करुणी संभ्रमेसी पद्मनाभद्विजासी देता झाला विधियुक्त. तोही परमाधित ब्राह्मण सभाग्य आणि वेद संपन्न, जयाची विद्या पाहोन राजे होती तटस्थ. लग्न सोहळा झालियावरी काही दिवस होता श्वशुर घरी, सायंकाळी नदीतीरी संध्यावंदनासी तो गेला. परतोन येता अंधार, पायास झोंबला दुर्धर विखार, तेथेच पडले कलेवर नगरात हाक जाहली. माता पिता समवेत शारदा धावोन आली तेथ, गतप्राण देखोनी प्राणनाथ शरीर घालीत धरणीवरी. म्हणे विद्याधनाचे सतेज, आजी बुडाले माझे जहाज, ओस पडली सेज, बोलो गुज कोणासी. माझे बुडाले भांडार, सर्परूपे वरी पडला तस्कर, दग्ध झाली आभरणे समग्र, म्हणोनी टाकी तोडोनिया. देखोनी शारदेची करुणा, अश्रू आले जनाची या नयना, म्हणती आहा पशुपते भाललोचना, हे आता करील काय. मग त्या विप्राचे करुणी दहन, माता पिता बंधू आप्तजन, शारदेसी संगे घेऊन सदनाप्रती गेले ते. कित्येक दिवस झाली यावरी घरची कार्यास गेली बाहेरी, शारदा एकली मंदिरी तव एक अपूर्व वर्तले. नैध्रुव नामे ऋषेश्वर वृद्ध तपस्वी गेले नेत्र, शिष्य हाती धरोनी पवित्र सदना आला शारदेच्या. शारदा आसन देऊनी सत्वर, पूजन करोनी करी नमस्कार, नैध्रुव म्हणे सौभाग्य वाढो अपार, हो तुझ पुत्र देववक्ता. विप्रास न दिसे केवळ अंध, अमोघ वदला आशीर्वाद, हसोनी शारदा करी खेद, शोक करी दुःख भरे. म्हणे हे अघटित घडेल केवी पूर्ण, सांगितले पूर्व वर्तमान, नैध्रुव म्हणे माझे वचन असत्य नोहे कल्पांती. माझे जीवे बाहेर आले ते माघारे न सरे कदाकाळे, माझे तपानुष्ठान वेगळे अघटित तेची घडवीन.
घरींची बाहेरून आली त्वरित, माता पिता बंधू समस्त, समूळ कळला वृत्तांत, म्हणती विपरीत केवी घडे. ऋषीचा आशीर्वाद अमोघ पवित्र, क्षणे रंकाचा करी सहस्त्रनेत्र, शापे न लागता क्षण मात्र, कुळासहित संहारी. शापबळेची विशेष, सर्प केला राजा नहुष, यादव कुळ निशेष, भस्म झाले ब्रह्मशापे. ब्राह्मणी क्षोभोनी निर्धारी, शक्राची संपत्ती घातली सागरी, ब्रह्मशापे मुरारी, अंबऋषीचे जन्म घेत. विधी हरिहर चित्ती, ब्रह्मशापाचे भय वाहती, विप्रशापे राव परीक्षिती, भस्म झाला क्षणार्धे. जमदग्नीचा क्रोध परम, चौघे पुत्र केले भस्म, स्त्रिया असता पांडुराज सत्तम, भोग नाही सर्वदा. विप्रशापाची नवलगती, साठ सहस्त्र सगर जळती, कुबेरपुत्र वृक्ष होती, नारद शापे करुणिया. कृष्णासहित यादव कुळ, ब्रह्मशापे भस्म झाले सकळ, दंडका ऐसा नृपाळ, क्षण मात्रे दग्ध केला. ब्रह्मशाप परमदृढ, नृगराज केला सरड, धराधर शत्रुबळ प्रचंड, सहस्त्रभगे त्या अंगी. क्षयरोगी केला त्रिनंदन, मेदिनी वसनाचे केले आचमन, शाप देवोनी सूर्यनंदन, दासीपुत्र केला पै. पाषाणाचे करीती देव, रंकाचेही करीती राव, मंत्राक्षता टाकीता नवपल्लव, कोरड्या काष्ठा फुटेल की. ब्राह्मण थोर त्रिजगती, हे ब्रह्मांड मोडोनी पुन्हा घडती, यावरी नैध्रुव तिये प्रती, बोलता झाला ते ऐका. म्हणे ऐके शारदे यथार्थ, तू धरी उमा महेश व्रत, षडक्षर मंत्र विधियुक्त, नित्य जप करावा. म्हणे या व्रताचे फळ होय पूर्ण, तव वरी मी येथेची राहीन, मग त्याच्या अंगणात मठ करून, राहता झाला नैध्रुव तो. म्हणे व्रताचा आरंभ प्रेमेसी, करावा जाण चैत्रमासी, अथवा मार्गशीर्षेशी शुद्ध पक्षी करावा. पाहोनी सुमुहूर्त सोमवार, अष्टमी चतुर्दशी परिकर, पूजावा उमा महेश्वर, एक संवत्सर नेमेसी. गुरुवचन शारदा ऐकोन, तैसेच करी न पडे न्यून, नैध्रुव गुरुपासून षडक्षर मंत्र घेतला. दिव्य शिव मंदिर करुण, वरी दिदले शुभ्र वितान, चारी स्तंभ शोभायमान, नाना फळे शोभताती. अष्टगंधे सुवास सुमने, भूमी शोधुनी रंगमाळा अस्तरणे, षोडशवर्ण यंत्र करणे, अष्टदळे तया माझी. तया माझी चतुर्दळ, त्यावरी घालुनी तांदूळ, वरी घट स्थापुनी अढळ, शोभा बहुत आणिजे. उमा महेश प्रतिमा दोनी स्थापिजे सुवर्णाच्या करोनी मग एकनिष्ठा धरोनी षोडशोपचारी पूजिजे. यथासांग ब्राह्मण संतर्पण सुवासिनी पूजिजे प्रीती करून षड्रस चतुर्विध अन्न द्यावे भोजन तृप्तीवरी. पुराण श्रवण कीर्तन येणेच करावे जागरण गुरुवचने विश्वासपूर्ण धरुण वर्तने सर्वदा. कुंदेंदुवर्ण केवळ कर्पूर गौर पयफेन धवल ज्योतिर्मय शुभ्र तेजाळ रजतवर्ण निर्मळ जे. सूर्यकोटी समतेज विराजत शुभ्र आभरणी भूषित जगदानंद कंद गुणातीत स्वरधुनी विराजित मस्तकी. शुभ्र जटा मुकुटमंडित सर्पमणियुक्त विराजित किशोरचंद्र भाळी मिरवत भस्मचर्चित शुभ्र दिसे. उन्मीलित भाललोचन केयुरांगत शुभ्र वीरकंकण मुंडमाळा शोभायमान दिसती लोचन सूर्येंदुवत. दिव्य गरुड पाचहुनी वरिष्ठ विराजमान दिसे नीळकंठ दशभुज आयुध सघट झळकती प्रळय चपळे ऐसी. खट्वांग त्रिशूळ कपाळ डमरू अंकुश पाश घंटा नागधरू पिनाक पाशुपत कमल तेजाकारू शुभ्रवर्ण आयुधे. शुभ्र तेजस्वी शार्दूल चर्मवसन शुभ्र स्फटिक वर्ण गजाजिन मणिमय शुभ्र सिंहासन नानारत्ने विराजित. कैलासगिरी शुभ्रवर्ण वरी मंडप शुभ्र सहस्त्र योजन स्तंभविरहित सहस्त्रकिरण गगनी जेवी प्रकाशे पै. ऐरावताहून विशाळ शुभ्र पुढे शोभे नंदिकेश्वर मणिमय कुंडले सुंदर शेषतक्षक झळकती. ब्रह्मानंद सुख मुरोन ओतिले शिवस्वरूप सगुण आता भवानीचे ध्यान शारदा ध्यानी आणीत. बाला तन्वंगी सुंदर विराजमान चंद्रशेखर चतुर्भुज पाशांकुशधर गदापद्मयुक्त जे. सुरतरु सुमन माळायुक्त मल्लिका बकुळ कमळी विराजित इभ मुक्त अवंतस डोलत शोभा अद्भुत कोण वर्णी. हरिमध्या भुजंग वेणी जलज वदना आकर्ण नयनी द्वादशादित्य शोभा जदनी कांचीवरी झळकतसे. मागे स्त्रिया वर्णिल्या बहुत निस्सीम रूप लक्षणयुक्त ओवाळुनी टाकाव्या समस्त तिच्या पादांगुष्ठावरुणी. कोटी मन्मथ शोभा साजिरी त्रिभुवन जननी त्रिपुर सुंदरी ब्रह्मांड फोडोनियावरी अंगीचा सुवास धावत. पदमुद्रा जेथे उमटती तेथे आरक्त कमळे उगवती द्विज पंक्तीचा रंग पडता क्षिती खडे होती दिव्यमणी. या ब्रह्मांड मंडपात देख ऐसे स्वरूप नाही आणिक शशिमित्र द्विमुख जिच्या तेजे शोभती. विधी चक्रादी बाळे अज्ञान स्नेहे निज गर्भी करी पाळन समस्त त्रिभुवन लावण्य ओतिले स्वरूप देवीचे.
विशाळ ताटंके प्रभाघन ओतिली शशिमित्र तेज गाळून गंडस्थळी प्रभापूर्ण पडली झळके अत्यंत. बिंबाधर अतिरक्त नासिकिंचेवरी डोलता मुक्त प्रवाळीची केवळ भासत तेजामित न वर्णवे. नेत्रांजन प्रभा पडली मुक्तशिरी तो गुंजे ऐसे दिसे क्षणभरी जगन्माता हास्य करी तो रंग दिसे शुभ्र मागुती. ओळीने बैसल्या हंस पंक्ती तैसे द्विज हासता झळकती मुक्त शुभ्रवर्ण मागुती हैमवतीचे झळकती. दंतपंक्ती शुभ्र अत्यंत अधर प्रभेने आरक्त भासत डाळिंब बीज पक्व शोभत क्षणिक तैसे दिसती. कंटीचे मुक्तहार संपूर्ण दिसती इंद्रनीळा समान श्यामलांग प्रभा दैदिप्यमान मुक्तामाजी बिंबली. कमंडलू तेजस्वी सुंदर तेवी विश्वजननीचे पयोधर कुमार आणि इभवक्त्र जातील अमृत प्राशिती. प्रळय चपळा गाळोनी समग्र रंगविले वाटे देवीचे अंबर मुक्तलग कंचुकी प्रभाकर बाहुभूषणे झळकती. इंद्रनील कीलवर्णी लीलावेशधारिणी भक्तानुग्रहकारिणी प्रळयरूपिणी आदिमाता. आदिपुरुषाची ज्ञानकळा घडी मोडी ब्रह्मांडमाळा जिचे स्वरूप पाहता डोळा जाश्वनीळा धनी न पुरे. कृत्तिका पुंज झळके गगनी तैसे जलज घोस डोलती करणी अरुण संध्या रागावुनी आणि कुंकुमरेखा आरक्तपणे. विश्वप्रलयी शिव सगुणपण टाकोनी होता तत्काळ निर्गुण परितीचे सौभाग्य गहन ताटंक कुंकुम महिमा हा. दोन वेळा वरिले कर्पूर गौरा भवानीने लाविला कपाळी बीजवरा तांबूल रेखांकित वदनचंद्रा अपार कवी वर्णिती. प्रयागी त्रिवेणी जैशी आंबेची वेणी शोभे तैसी कृष्णवर्ण कुरळ निश्चयसी आदित्यनंदिनी होयते. शुभ्रहार गुंफिला दिव्य सुमनी तेची ब्रह्मांडावरुनी स्वरधुनी माझी आरक्त पुष्पे दिसती नयनी पद्मजनंदिनी गुप्तते. मुद राखडी मच्छ कच्छादी अलंकार हे प्रयागी तळपती जलचर केशाग्री गुच्छ विशाळ थोर सागराकार शोभती. काये ब्रह्मांडे गुंफिली सकळ तेची डोलत मोहनमाळ जीव शिव दोन्ही स्तन तेजाळ आवरोणी धरिले दोन पक्षी. अक्षय सौभाग्य नवे खंडन म्हणून वज्रचूड मंडित कर जाण दशांगुळी मुद्रिका बंधू जनार्दन दशावतार नटलासे. पायी नेपुरे पैंजन गर्जता शिव समाधी विसरून पाहे मुखचंद्र सावधान नेत्र चकोरे करुणिया. भक्त जे का एकनिष्ठ पायी दोल्लारे जोडवी अनुवट ऐसे स्वरूप वरिष्ठ शारदा ध्यात ब्रह्मानंदे. ऐसे एक संवत्सर पर्यंत आचरली उमा महेश्वर व्रत नैध्रुव उद्यापन करवित यथाविधी प्रमाणे. अकरा शते दंपत्य वस्त्र अलंकार दक्षिणायुक्त.
पूजोनी शारदा हर्षभरित तव रवी अस्त पावला. जप ध्यान कीर्तन करीत शारदा गुरु जवळी बैसत. अर्धयामिनी झाली अकस्मात भवानी तेथे प्रगटली. असंभाव्य तेज देखोनी नैध्रुवासी नेत्र आले तेच क्षणी. नैध्रुव शारदा लागती चरणी प्रेमभावे करुणिया. देवीचे करीती स्तवन उभे ठाकती कर जोडून. परी त्या दोघां वाचून आणिक कोणी न देखती. जय जय भवानी जगदंबे मूळ प्रकृती प्रणव स्वयंभे. ब्रह्मानंदपददायिनी सर्वारंभे चिद्विलासिनी तू माये. धराधरेंद्र नंदिनी सौभाग्य सरिते हेरंब जननी. भक्त हृदयारविंद चिन्मय खानी वेदपुराणी वंद्य तू. तुझी हे कृपे निश्चिती गर्भाधासी नेत्र येती. मागे सांडून पवनगती पांगुळ धावती कृपे तुझ्या. मुके होतील वाचाळ मूर्ख पंडित होय तात्काळ. रत्ने होती सिकता हरळ गारा होती चिंतामणी. भवभयहारके भवानी भक्तपालके मनोल्हासिनी. वेदमाते द्विज जनरंजनी वेधले ध्यानी ब्रह्मादिक. त्रिपुर सुंदरी त्रिभुवन जननी दोषत्रयहारके त्रितापशमनी. त्रिकाळ जे सादर तव ध्यानी त्रिदेह विरहित ते. शिवमानस सरोवर मराळिके जय जय विज्ञान चंपक कळिके. सकळ ऐश्वर्य कल्याणदायके सर्वव्यापके मृडानी. ऐसे ऐकता सुप्रसन्न देवी म्हणे माग वरदान. नैध्रुवे वृत्तांत मुळीहून शारदेचा सांगितला. मम मुखातून वचन आले ते अंबे पाहिजे सत्य केले. तुवा जरी मनी धरिले तरी काय एक न करीसी. यावरी शिवजाया बोले वचना हे शारदा पूर्वी शुभानना. द्रविड देशी विप्रकन्या नाम भामिनी इयेचे. इच्या भ्रतारासी स्त्रिया दोघी जणी ही धाकुटी प्रिया मृदुभाषिणी. इने वर वश करोनी वडील कामिनी बिघडविली. शेजारी एक जार होता तो इस बहुत दिवस जपत असता. एकांत पाहुनी हिच्या हाता धरिता जाहला दुर्बुद्धी. इने नेत्र करोनी आरक्त झिडकारिला तो जार पतित. मग तो होऊनी खेदयुक्त गृहासी गेला दुरात्मा. इचे त्यास लागले ध्यान सुरत आलिंगन आठवून. इच्या ध्यासे करून तो जार मृत्यू पावला. इस विधवा हो म्हणून इच्या सवतीने शापिले दारुण. मग तीही पावली मरण इच्या दुःखे करुणिया. मग हेही काळे मृत्यू पावली तेची शारदा हे जन्मली. पूर्वीच्या जारे इस वरिली ए जन्मी जाण निर्धारे. तोची पद्मनाभ ब्राह्मण गेला इसी दावा साधून. इचा पूर्वजन्मीचा भ्रतार जाण द्रविड देशी आहे आता. तीनशे साठ योजन येथोनी दूर आहे तो ब्राह्मण. स्त्रीहीन इचे स्वरूप आठवून तळमळीत सर्वदा. तो ईस स्वप्नामध्ये नित्य येऊन भोग देईल प्रीती करून जागृतीहून विशेष जाण सुख होईल इयेते. ऐसे लोटता बहुत दिवस पुत्र एक होईल शारदेस शारदानंदन नाम तयास लोकी विख्यात जाणपा. ईस नित्य भोगी होईल जो हरिख तैसाच विप्र पावेल सुख स्वप्नानंदे विशेष देख तृप्ती होईल निर्धारे. ऐसे तयासी सांगोन अंबा पावली अंतर्धान त्यावरी शारदा नित्य स्वप्न देखती जाहली तैसेची. तव ते जाहली गरोदर जन निंदा करीती समग्र धीर भावे सासू शशूर आप्त सोयरे सर्व आले. देवीचे करणे अघटित खदखदा जन हसत म्हणती हे केवी घडे विपरीत अंबा ईस भेटली कधी. एक म्हणती कर्ण नासिक छेदून बाहेर घाला खरा रोहन करून तो आकाशवाणी बोले गर्जून सत्यगर्भ शारदेचा. जन परम अमंगळ म्हणती हे कापट्यवाणी सकळ त्यात एक वृद्ध होता पुण्यशीळ वदता झाला ते ऐका. ईश्वरी मायेचे अगम्य चरित्र अघटित घडवी निर्धार स्तंभे विन धरिले अंबर कुंभिनी तरे जळावरी. ग्रहगण भगने विधुमित्र यास आहे कोणाचा आधार सर्व देही व्यापक परमेश्वर परिशोधिता ठाई न पडे. परस्परे पंचभूतांसी वैर ती एकरूपे चालती कौतुक थोर जननी गर्भी जीव समग्र रक्षिता तो कैसा पहा हो. काय एक न करी जगन्नाथ राजा पूर्वी यूपकेत त्याचे जळी पडले रेत ते जळ प्राशित वेशा एक. तितुकेनी जाहली ते गर्भिणी पुत्र प्रसवली उत्तम गुणी विभांडकाचे रेत जळी पडोनी ते जळ हरिणी प्राशित. तोची जाहला ऋषी शृंगी तेने ख्याती केली दशरथ यागी सौराष्ट्र राजा स्पर्शता करे मृगी दिव्यपुत्र प्रसवली. सत्यवती मत्स्यगर्भ संभूत तो मत्स्य राजपुत्र होत महिषासुर दैत्य महिषी गर्भी जन्मला. कित्येक ऋषी करुणावंत वचन मात्रे गर्भ राहत रेवती रमण जन्मत रोहिणी पोटी कैसा पा. सांबाचे पोटी मुसळ जाहले ते कोणी कैसे घातले कुंती पोटी पांडव जन्मले पाच देवा समागमे. ऐसे बोलती वृद्धजन तरी निंदा करीती दुर्जन मागुती देववाणी झाली पूर्ण ऐका वचन मूर्ख हो. शारदेस कोणी असत्य म्हणती तरी जीवाची रोनी किडे पडती ऐसे ऐकता सात्विक सुमती सत्य सत्य म्हणती त्रिवाचा. कित्येक दुर्जन पुन्हा बोलत हे सर्वही कापट्य असत्य तो जीवाची रोणी अकस्मात किडे गळो लागले. हे देखोनी सर्वजन शारदेसी घालीती लोटांगण म्हणती माते तू सत्यपूर्ण जानकी रेणुके सारखी. मग तीस पुत्र झाला सतेज लोक म्हणती शारदात्मज वाढत जैसा द्विजराज शुद्ध द्वितीये पासुनी. उपनयन झालिया पूर्ण आठवे वर्षी वेदाध्ययन चारी वेद षट्शास्त्र जाण मुखोद्गत पुराणे. नवग्रहात जैसा वासरमणी तेवी पंडितात अग्रगणी जेणे अनुष्ठाने पिनाकपाणी प्रसन्न केला सर्वस्वे. यावरी शारदा पुत्रा समवेत लक्ष्मी शिवरात्री पर्व अद्भुत गोकर्ण क्षेत्राप्रती जात यात्रा बहुत मिळाली. तो द्रविड देशींचा ब्राह्मण तोही आला यात्रे लागून परस्परे पाहून कष्टी होती अंतरी. परस्परा कळली खून पूर्वी देवी बोलिली वचन उमा महेश्वर व्रताचे पुण्य अर्ध देई पतीसी. पुत्र देई त्याचा त्यास तू त्यापासी राहे चार मास समागमन करी निशेष शिवपदासी पावसी. मग शिवरात्री यात्रा करून भ्रतारासी केले नमन म्हणे हा घ्या आपुला नंदन म्हणून करी दिधला. उमा महेश्वर व्रत त्याचे अर्धपुण्य देत मग शारदा सवे जात द्रविड देशाप्रती तेव्हा. शारदा व्रतस्थ पूर्ण दुरून पतीचे घे दर्शन विख्यात झाला शारदानंदन महापंडित पृथ्वीवरी. तप आचरला अपार मातृपितृभजनी सादर माता भवानी पिता शंकर हेची भावना तयाची. जो न करी जनक जननीचे भजन धिक् त्याचे तपज्ञान धिक् विद्या धिक् थोरपण धिक् भाग्य तयाचे. घरी साठवी स्त्रियेचे गोत आणि मायबाप शिनवीत अन्न नेदी बाहेर घालवीत शब्दबाणे हृदय भेदी. तो जरी पढला षटशास्त्र परी अनामिकाहुनी अपवित्र तयाचे न पहावे वक्त्र विटाळ कदा न व्हावा. यद्यपि झाला स्पर्श जाण तरी करावे सचैल स्नान महादोषी तो कृतघ्न यमदारुण गांजिती. यावरी शारदेचा भ्रतार महातपस्वी योगेश्वर शरीर ठेवोनी परत्र पावला तो शिवपदा. शारदा ही चिंतून मदन दहन करी विधियुक्त सहगमन पती समवेत कैलास भुवन पावोन सुखे राहिली. शिवलीलामृत सुरसपूर्ण किंवा हे दिव्य रसायन भवरोगी सेविता जाण आरोग्य होऊनी शिव होती. जे मृत्यूने कवळिले सहज त्यासी नावडे हा रसराज ज्यांची सुकृते तेजपुंज तेची अधिकारी येथीचे. ब्रह्मानंदे श्रीधर श्रोतया विनवी जोडोनी कर शिवलीलामृत निर्जर तुम्ही सेवा आदरे. पुढील अध्यायी सुरसकथा पावन होय श्रोता वक्ता मृडानी सहित शिवतत्वता पाठी राखी सर्वांथी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत सज्जन अखंड दशमाध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम नमः शिवाय.